तुमचा पण पप्पी बाईट करतो का? हात, पाय, चप्पल, कपडा असं काही? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो, कारण मी आज सांगणार आहे puppyBiting कसं कंट्रोल करायचं ते. Hello friends, welcome to my channel DogNation. माझ्यासोबत आहे सहा महिन्याचा पप्पी आणि आज आपण बघूया puppyBiting कसं थांबवायचं ते प्रॅक्टिकली. सगळ्यात आधी हे समजून घेऊया, puppyBiting म्हणजे अग्रेशन नाही, तो फक्त प्ले करतोय कारण त्याचे टीथ डेव्हलप होत आहेत म्हणून चावतोय. पण आता हे डिसिप्लिन शिकवणं गरजेचं आहे. puppyBiting करताना प्रेमळ आवाजाने त्याला नो म्हणा, लगेच त्याला खेळण्यासाठी टॉय द्या किंवा त्याचं माइंड जे आहे ते डिस्ट्रॅक्ट करा, अटेन्शन त्याचं जे आहे ते एकदम टॉयकडे घेऊन जा. जेव्हा तो डॉग टॉयला बाईट करेल तेव्हा त्याला गुड बाय म्हणून शाबासकी घ्या किंवा किंवा त्याला खाण्यासाठी ट्रीट द्या. असे रोज दहा ते पंधरा मिनिट प्रॅक्टिस करा. हळूहळू त्याला समजायला लागेल की बाईट आपल्या हाताला करायचं नाहीये, त्या टॉयला करायचं आहे. प्रेमाने शिकवा, रागाने नाही. अशाच डॉग ट्रेनिंगच्या टिप्ससाठी डॉग नेशनला फॉलो करा आणि जर तुम्हाला प्रोफेशनली डॉग ट्रेनिंग द्यायची असेल तर आजच संपर्क करा Vijay dog training centre, Latur. धन्यवाद.